दोन नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यांना देवळे खुली करण्याची मागणी जोरदारपणे पुढे आणली होती. ही मागणी भारतीय समाजसेवेतील खोलवर रुजलेल्या जातीभेदाला थेट आव्हान देणारी होती. त्या काळात दलितांना देवळात जाण्याचा, देवांच्या मूर्तीला स्पर्श करण्याचा किंवा धार्मिक विधींमध्ये सहभागी होण्याचा अधिकार नव्हता. धार्मिक स्थळांवरून त्यांना हाकलून लावले जात असे. या अमानवीय प्रथांचा अंत करण्यासाठी आणि दलितांना मानव म्हणून योग्य स्थान मिळवून देण्यासाठी आंबेडकरांनी ही मोहीम उभारली. त्यांच्या नेतृत्वाखाली अस्पृश्यता नष्ट करण्याच्या अनेक चळवळी सुरू झाल्या होत्या. देवळे सर्वांसाठी खुली करावी, धार्मिक व्यवहारांमध्ये समान हक्क मिळावा आणि दलितांवर होणारा सामाजिक भेदभाव थांबावा, हे त्यांचे मुख्य उद्दिष्ट होते. या मागणीमुळे भारतीय समाजात मोठी खळबळ उडाली आणि सामाजिक परिवर्तनाच्या दिशेने ही एक महत्त्वाची पायरी ठरली. आंबेडकरांनी केलेली ही सुरुवात पुढे महाड सत्याग्रह, काळाराम मंदिर प्रवेश आंदोलन यांसारख्या लढ्यांना प्रेरणादायी ठरली. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे अस्पृश्यता ही सामाजिक दृष्टीने लाजिरवाणी गोष्ट मानली जाऊ लागली आणि समानतेच्या दिशेने भारताने पाऊल टाकण्यास सुरुवात केली.